नमस्कार, माझं नाव मिसेस शीतल टंगसाळे. हा माझा मुलगा ओम टंगसाळे. माझी आई माझी शुभांगी जोशी, तिला एक वर्षभर पाईल्सचा त्रास होत होता. पण मला जेव्हा माझ्या मैत्रिणीकडनं कळालं की 30+ आयुर्वेदिक क्लिनिकद्वारे इथे उपचार केले जातात, त्यामुळे मी आईला इथे आधी पहिल्यांदा घेऊन आले. त्यामुळे तिला खूप फरक पडला. आता तिचा जवळजवळ पाईल्सचा त्रास पूर्णपणे गेलेलाच आहे. त्याच्यानंतर माझ्या मुलाला पण हा त्रास सुरू झाला, पण अगदी पहिल्या दिवसातच त्याला एवढा फरक पडला की त्याच्यानंतर त्याला त्रासच झाला नाही. त्याच्यानंतर त्याला ADRची ट्रीटमेंट इथे दिली. त्या 10 दिवसामध्ये एवढा फरक केला की त्याचा तो कोंब आला होता तो पूर्णपणे नाहीसा झाला आणि आता तो एकदम पहिल्यासारखा व्यवस्थित सगळं खातो पितो आणि त्यामुळे त्याला आता कुठलाही त्रास नाहीये. प्लस मलाही स्किनचा काही प्रॉब्लेम होता, त्या स्किनच्या प्रॉब्लेमसाठी मी इथे येत होते, तोही माझा रिकवर झालाय अवघ्या 15 दिवसात. त्यामुळे मला या क्लिनिकद्वारे खूप छान रिस्पॉन्स मिळालाय आणि मी अजून भरपूर लोकांना तुमचे नावं सांगते की इथे येऊन तुम्ही आयुर्वेदिक ट्रीटमेंट घ्या, त्याच्यामुळे तुम्हाला साईड इफेक्ट तर होणारच नाही, उलट त्याचा फायदा होतोय आणि ते मी माझ्या मुलाद्वारे बघू शकते. Thank you.